हातकणंगले तालुक्यातील pethvadgaon शहरामध्ये एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचं औचित्य साधत येथील व्यापारी अडते असोसिएशनचे अध्यक्ष हंबीरराव ठोंबरे व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमालांचा पुष्प देऊन व फेटा बांधून सत्कार करण्यात आला.
मी हंबीरराव शिवाजी ठोंबरे, वडगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आडते व्यापाऱ्यांचं अध्यक्ष या नात्याने एक मे काम महाराष्ट्र दिन कामगार दिन या दिनानिमित्त कामगारांचा एक सत्कार, कामगारांच्या जीवावर आम्ही आयुष्यभर पैसे कमवत असताना कामगारांचा काहीतरी सत्कार करणं आमच्या मनामध्ये उत्पन्न झालं आणि त्यानिमित्तानं कामगारांचा पुष्प पुष्प देऊन व पेढं भरवून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
अशा पद्धतीची एक वागणूक कामगार दिले. कामगार कितीतरी दुःख आहे, एक अडचण समस्या आहे, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो प्रमाणे आपण वर्षभर कामगारांच्या जीवावरतीच असतो. जे काय मिळवतो ते आपण कामगारांच्या जीवावर मिळवतो आणि नेमकं कामगारांच्या ज्या काही समस्या असतात त्याकडे आपण सातत्यानं दुर्लक्ष होतं. मला या ठिकाणी बोलवलं याचा मला इतका प्रचंड आनंद झालाय की खऱ्या अर्थानं योग्य माणसाच्या कार्यक्रमामध्ये मी आलोय याचा मला खरोखरच आनंद आहे की या ठिकाणी कुणी नेता नाही, कुणी लीडर नाही, कोणी आमदार नाही, खासदार नाही, पण अतिशय प्रामाणिकपणे चळवळीत काम करणारा फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ यांच्या विचारांचं काम करणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला इतके खात्री देतो की जे माझं काम आहे त्या कामाच्या माध्यमातून कुठलीही समस्या घेऊन तुम्ही माझ्यापर्यंत या, मी तुम्हाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. कामगार आयुक्त कार्यालयामधून बांधकाम कामगार किंवा अनेक प्रकारच्या विविध प्रकारच्या कामगारांना ज्या सुविधा, ज्या योजना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवलं का इथं काय आपल्या मार्केटमध्ये? आणि स्वतःला हमाल म्हणू नका, हा शब्द सुद्धा बदलायचा आपण काहीतरी व्यवस्था करूया. हे आता आपल्या कष्ट आहे आणि हा कष्ट करणारा जो माणूस आहे त्याला आपण अगदी हलक्या शब्दात हमाल का म्हणा? हा कष्टकरी आहे, हा घाम गाळताय तेव्हा कुठे हातात दोन रुपये पदरात पडत असतात आणि त्यातून तुम्ही तुमचा परिवार चालवत असताय. मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतोय, माझं इथंच शिवाजीराजे पतसंस्थेच्या खाली कार्यालय आहे, तिथे कधी या, किती गावातली काय असतील तर काय घरकुलची समस्या असेल तर आता आपला पाचशे पंचवीस घरांचा प्रकल्प मंजूर आहे. मी तुम्हा सर्वांना विनंती करतोय, जर खरोखर ज्याला घर नसेल तर त्याने आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा, तुम्हाला घर द्यायची व्यवस्था नगरपालिकेच्या माध्यमातून आपण करू. जे बाहेर गावचे आहेत आणि ते
कामगार दिना दिनानिमित्त आडते आणि बापूंनी ही सगळ्या आमच्या हमालांचा सत्कार केला, त्याबद्दल आमच्या सगळ्या हमालतर्फे त्यांचा आम्ही जाहीर आभार मानतो. एवढंच दोनशे बोलतो. जय हिंद महाराज.
या प्रसंगी व्यापारी अडते असोसिएशनचे अध्यक्ष, पदाधिकारी, भटका मुक्ती आंदोलनचे अध्यक्ष भीमराव साठेबापू, कचरा उठाव समितीचे अध्यक्ष विकासराव कांबळे, उत्तम भोसले, संजय ठोंबरे, संतोष माळकर, पप्पू चौगुले, दीपक वाघ, संतोष रेडेकर, अनिल खाडे, राकेश चौगुले, नवीद बागवान, जावेद हजारी, शिवाजी पाटील, सागर घाटगे, इम्तियाज बागवान यांच्यासह व्यापारी व अडते उपस्थित होते. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, pethvadgaon.